नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमची आता थोडीफार लगबग चालू आहे, कारण की आम्ही जाणार आहोत आजनसऱ्याला. वर्धा जिल्ह्यात हे आजनसरा हे गाव आहे. तिथे संत भोजाजी महाराज यांचं मंदिर आहे. नवसाला पावणारा हा देव देव आहे. तर आम्ही तिथे आज चाललो होतो. आमचा स्वयंपाक होता. माझ्या मिस्टरांनी नवस बोलला होता, तो मी आम्ही आज फेडणार आहोत. तर तिथे पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. पुरणपोळी, भजे, पापड सगळा स्वयंपाक केला जातो, कारण की त्या देवाला पुरणपोळीचा स्वयंपाकच दिला जातो. तर इथे सगळं कामं वगैरे झालं, हळदीचं लेपन वगैरे मी केलेलं आहे आणि माझी पूजा वगैरे सगळं झालं, सगळं आटपलं. आम्ही लवकर निघणार होतो, त्याचीच लगबग चालू होती इथे. स्वयंपाक तिथे कॅटर्स दिला होता आम्ही, फक्त इथून जाण्याचं होतं आणि पूजापाती जे काय आहे ते ते सगळं करायचं होतं. आणि घरचेच लोक लवकर नाही गेलं तर कसं जमणार, म्हणून आम्ही इथे लवकर निघालो होतो. आणि सगळं सगळे पाहुणे मंडळी सगळे घरी आले होते. दोन गाड्या केल्या होत्या, दोन दोन गाड्या केल्या होत्या आणि बाकीचे जे काही आहे पाहुणे जे आपल्या परीने येणार होते आणि पूर्ण आमचा कस्तुरी परिवार वगैरे आम्ही सगळं जाणार होतो. दोन गाड्या गाड्या केल्या आणि एक घरची गाडी होती आमची. इथे आम्ही निघालो होतो. मला हा व्हिडिओ काही एवढा डिटेलमध्ये शेअर करता नाही येणार, कारण की गडबड होती मला कामाची तिथे गेल्यावर. कारण की मी इथून डाळ वगैरे नेणार होते. कॅटर्स लोकांनी त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं आहे सगळं, पण तरी पण ज्यांना ज्यांना काही मी नेऊ नाही शकली आणि जे काही येऊ नाही शकत लोकं तिथे, त्यांच्यासाठी मी इथे डाळ नेली होती. म्हणजे तिथूनच मी पुरण वगैरे करून आणणार होते त्यांच्यासाठी प्रसादाला. आणि सगळ्या लोकांना नेलं काही आपल्याकडून पॉसिबल होत नाही, जेवढे होते तेवढे मी घेऊन गेली होती सोबत, कारण की काही वेळेस गाड्यांचा प्रॉब्लेम, कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम असते, त्या त्या पद्धतीने सगळ्यांना घेऊन गेली होती. आणि मग डाळ, तांदूळ आणि बाकी सगळे जे काही आहे ते डाळ तां डाळ साखर वगैरे सॉरी साखर वगैरे आणणार होते. तर त्या त्यांचं पण पुरण करून घ्यायचं होतं. तर कॅटरर्स लोकांना मी पहिले तसं सांगितलं होतं की आम्हाला तुम्ही पुरण, मी डाळ वगैरे आणणार आहे, तुम्ही आम्हाला पुरण वगैरे करून द्या. तर इथेच आम्ही म्हणजे सगळं घेऊन गेलो सामान. आणि नंतर इथे माझे मामाजी येणार होते आमच्यासोबत, म्हणजे त्यांच्याच ओळखीचा कॅटरर्सवाला होता, कारण की माझ्या मामाजीचं गाव तिथून खूप जवळ आहे, खैरी वडकी म्हणून. तर त्यांना पण आम्ही घेतलं आणि इथं आम्ही आजनसराला येऊन पोचलो. इथे आमची तर म्हणजे पूजापाती चालू आहे, कारण काही सामान पूजेचं मी घरून घेतलं होतं, कारण काही तिथे पण घेणार होती, म्हणून मग मी ते सामान वगैरे घेत आहे. म्हटलं पहिले पूजा वगैरे करून घ्या आणि मग जे काय आहे ते जेवणाचं वगैरे होऊन जाईल. अशा पद्धतीने इथे आम्ही पूजेला रांगेत वगैरे उभे राहिलो. ह्यावेळेस खूप कमी प्रमाणात गर्दी होती, नाही तर भोजाजी महाराजांचा दिवस हा बुधवारच असतो, तिथं खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. पण लकीली मला खूप कमी प्रमाणात गर्दी मिळाली आणि कारण आम्ही लवकर गेलो होतो याच्याच कारणाने मला खूप कमी प्रमाणात गर्दी मिळाली आणि माझा जे काही नवस आहे ते चांगल्या पद्धतीने फेडण्यात आला आहे आमचा आणि पूर्ण झाला आहे. म्हणजे मी जशी अपेक्षा केली होती की खूप गर्दी असणार, बुधवार दिवस आहे, किती गर्दी असणार, आपलं म्हणजे दर्शन व्यवस्थित होणार का नाही होणार असं, पण आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. आणि जे काही आहे दाखवत आहे मी ते तुम्हाला थोडं कमी म्हणजे प्रत्येक वेळेस शूट करणं नाही झालं मला. आणि जे काय माझी ननद आहे तिने शूट करून दिलं होतं. जे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कॅमेरा चालू करून शूट करता नाही येत आणि मंदिरात तर तसं अलाउड नसतं. ते जेवढं दाखवलं तेवढं मी ओव्हरऑल दाखवलं आहे तुम्हाला. इथे आमची पूजा वगैरे झाली आहे. तर संत भोजाजी महाराजांची मी एक तुम्हाला छोटीशी कहाणी सांगणार आहे आता. संत भोजाजी महाराज आपल्या भक्तांना कशा पद्धतीने दर्शन देतात, काय देतात, त्यांची प्रचिती कशी आहे याच्याबद्दल मी थोडंफार तुम्हाला सांगणार. जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे इथे. श्री संत भोजाजी महाराज. चंद्रभागेतील वरती नाव गेल पेल तिरा आषाढी कार्तिकी भक्तजन दरवर्षी विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला जात असत. भोजाजी महाराजसुद्धा विठ्ठलाचे भक्त होते. जे विठ्ठलाचे भक्त ते भोजाजी महाराजांचे सुद्धा भक्त होते. म्हणून आषाढी कार्तिकेच मुहूर्त आजनसरा वारी वासी पंढरीची वारी असत. सालाबादप्रमाणे भोजाजी महाराजांच्या भक्ताची वारी पंढरीला गेली. भक्त जेव्हा पंढरीला पोचले तेथे देवाचे दर्शन झाले. नंतर सर्व भक्तांनी गोपालपुरी जाण्याचा चंद्रभागेमधून मधून प्रवास केला. गोपालपुरी जाण्याचा चंद्रभागा नदीमधून नावे प्रवास करावा लागतो. जेव्हा भक्त प्रवास नावे सुरू होतात तेव्हा नाव चंद्रभागेच्या मध्यभागी पोचली आणि क्षणात ती डगमगू लागली. भक्तांनी फार दयनीय अवस्था झाली. काय करावे आणि काय नाही भक्तांना काहीच सुचत नव्हते. साक्षात मरण तो पुढे उभं राहिले होते. आपले मरण आपल्या डोळ्यांनी बघणं बघणं हे दृश्य भयभीत झाले होते. ते भीतीने थरथरू लागले. सर्व भक्तांनी भोजाजी महाराजांचा धावा केला. सर्वांना या माऊलीचे स्मरण झाले. बाबा आम्हाला वाचवा, बाबा आम्हाला वाचवा असाच धावा सर्व भक्तांनी केला. असा केविल केविलवाणा आवाज चंद्रभागेच्या विशाल पात्रासोबत विरला आणि याच ह हवेच्या झुकीद्वारे हा केविलवाणा आवाज आजनसरा गावी असलेल्या बाबाच्या कानावर येऊन आला. क्षणी बाबा गाव व चौसर यास खेत होते. भक्तांनी आरोली भक्ताचा धावा त्यांना ऐकू आला. अंतरात्मापर्यंत पोचला की काय चमत्कार, एकाएक त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, वाचवा रे त्यांना कोणीतरी लागली. महाराजांनी स्वतः बसलेलं आसन खाली आपलाच हात घातला आणि आश्चर्य, त्यांच्या हातामधून चंद्रभागा वाहू लागली. हा सर्व प्रकार पाहून चोस चौसर खेळ खेळणारी मंडळी थोडा वेळ शब्दमुग्ध झाली आणि एकटक आश्चर्य का आश्चर्य करत नजरेने महाराजाकडे पाहू लागली. एक व्यक्तीने महाराजांना प्रश्न केला, महाराज, आपला हात ओला कसा झाला? यावर पाणी कसे आले? महाराज उत्तरले की मी पंढरपूरला गेलो होतो, परंतु या शब्दावर कुणाचाही विश्वास काही बसत नव्हता. तेव्हा सगळे वारकरी मंडळी गावाला परत आले आणि गावाला येऊन भोजाजी महाराजांना नतमस्तक झाला आणि गावकऱ्यांना जे काही घडलं त्यांनी सगळं कथन गावकऱ्यासमोर केलं. तर तेव्हा त्यांना गावकऱ्यांना नवल वाटलं की साक्षात हे देव माणूस आपल्यामध्ये आहे आणि आपण त्यांना ओळखू नाही शकलो. तेव्हापासून त्यांनी भोजाजी महाराजांना नवस करणं सुरुवात केली आणि आजपर्यंत भोजाजी महाराजजवळ केलेला नवस कधीही वाया जात नाही. अशाच प्रकारे आमचा छोटासा कार्यक्रम इथे छान झाला आणि काही फोटो आणि व्हिडिओ मी पण इथे टाकत आहे. कुठे गेलं की आपले फोटो आणि व्हिडिओ तर असणारच. तर अशाच प्रकारे आमचा व्हिडिओ कार्यक्रम खूप छान झाला. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.